हा विधानसभा मतदारसंघापैकी एकाही मतदारसंघामध्ये कोणताही पक्ष कोणत्याही ओबीसीच्या पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला उमेदवारी देणार नाही, हे जेव्हा आमच्या सर्व ओबीसीच्या लक्षात आलं, त्यावेळेपासून आम्ही अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील ओबीसी, दलित, अल्पसंख्याक या सगळ्यांसोबत चर्चा करून आम्ही 3-4 बैठका घेतल्या आणि असं निश्चित केलं, येणारी विधानसभा पूर्ण ताकदीनिशी लढून जिंकून आणायची हा ठाम निश्चय केला. हे करत असताना अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातल्या गावगाड्यातल्या प्रत्येकाला असं वाटायला लागलं की इथला ओबीसीचा जो आमचा नेता आहे, भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, सगळ्याच पक्षातले नेते म्हणजे हे एकत्र येतील का, एकत्र बसतील का, यांच्यामध्ये एकमत होईल का, याची त्यांना शंका आहे. आणि हे एकत्र बसल्याशिवाय, एक होऊन बाहेर आल्याशिवाय, सर्वानुमते एक उमेदवार निवडून दिल्याशिवाय ही विधानसभा आपण लढूही शकत नाही आणि जिंकूही शकत नाही, असं इथल्या सर्वसामान्य मतदारांना वाटायला लागलं. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की आता जनतेला इथल्या आपण एक मेसेज दिला पाहिजे सर्वांनी मिळून की आम्ही सर्वजण एकत्र आलो, आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि आमच्यापैकी एकच उमेदवार येणाऱ्या 8 ते 10 दिवसाच्या काळामध्ये जनतेच्या समोर, या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाच्या समोर एकच उमेदवार आम्ही ठामपणानं आणणार आहोत आणि त्या उमेदवाराला पूर्ण ताकदीनिशी सगळेजण मिळून आम्ही निवडून आणणार आहोत. हे मतदाराला हा मेसेज देण्यासाठीची ही पत्रकार परिषद पण आयोजित केली. खरं तर या मतदारसंघामध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई लागावी असं आमच्या विस्थापित लोकांचं म्हणणं होतं. प्रस्थापितांनी अनेक वर्षे हा विधानसभा मतदारसंघ वेगवेगळ्या पद्धतीने हातामध्ये ठेवला. इथला ओबीसी प्रचंड ताकदीनिशी, मग आमदार विनायकराव पाटील असतील, बाबासाहेब पाटील साहेब असतील, या दोघांच्याही पाठीशी खंबीरपणानं उभा राहिला. आज ज्यावेळेस आम्ही सगळा ओबीसी मिळून एकत्र बसलो, आम्हाला लक्षात आलं की प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमधून, प्रत्येक पंचायत समिती सर्कलमधून आमचीच माणसं विनायकराव पाटलाचा सगळा गाडा वाहत होते, आमचीच माणसं बाबासाहेब पाटलाचा गाडा वाहत होते आणि प्रत्येक पंचायत समिती सर्कलला, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला आमचे एवढे ताकदीचे माणसं आहेत की इथला ओबीसी समाज जर एकवटून बाहेर पडला आणि त्याच्यासोबत दलित समाज आणि मुस्लिम समाज यांनी जर ताकदीनं पूर्ण मदत केली तर निश्चितपणानं या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र या अहमदपूर तालुक्यामध्ये आज निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं, इथला मुस्लिम समाज म्हणतोय, हे दोन पाटलं सोडून या विधानसभेला उमेदवार आला पाहिजे, हे कुठेतरी व्यक्त झालं पाहिजे. गावगाड्यातल्या माणसाला कळायला पाहिजे, चाकूरच्या माणसाला अहमदपूरला काय चाललंय ते कळायला पाहिजे, अहमदपूरच्या लोकांना चाकूरला काय चाललंय कळायला पाहिजे. इथला दलित समाज म्हणतोय, सगळे 3-4 समाज आज मोकळेत. इथला मातंग समाज आहे, इथला बौद्ध समाज आहे, इथला मुस्लिम समाज आहे, हे आज रिकामे समाज आहेत. सगळ्याच पक्षांनी या समाजाचे फायदे घेतले. या तालुक्याचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील भारतीय जनता पार्टीसोबत आज युती करून निवडणूक लढवत आहेत. मागच्या निवडणुकीला सगळ्या मुस्लिम समाजाचे मतं घेऊन ते आमदार झाले, हे त्यांनी विसरले. आज कुठल्या तोंडानं मुस्लिम समाजाकडे मतं मागायला जाणार आहेत? विनायकराव पाटील 6 महिन्यापूर्वी भाजप सोडून गेलेत, कुठल्या तोंडानं त्यांनी आज मुस्लिम समाजाकडे मतं मागायला जाणार आहेत? त्यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही. इथला बौद्ध समाज आहे, इथला मातंग समाज आहे. आज आम्ही कुठल्या पक्षावरती टीका करणार नाही, त्याचं कारण आम्ही सर्व पक्षीय ओबीसीचे, दलितांचे, अल्पसंख्याकाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे मिळून आम्ही एकत्रितपणे रस्त्यावरती उतरणार आहोत. म्हणून पक्षावरती आम्ही टीका करणार नाही, परंतु इथले जे नेते आलटून पालटून आमदारकी इथली माझ्याच ताब्यात राहिली पाहिजे याची जी व्यवस्था करत आहेत त्यांची ती चुकीच्या पद्धतीने केलेली व्यवस्था तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी बोलतोय त्या दोघांच्या बद्दल. आणि मग तुम्ही कितीही वर्ष असेच पक्ष बदलून असाच प्रत्येक समाजाचा वापर प्रत्येक निवडणुकीमध्ये करून घेऊन तुम्ही जर आलटून पालटून जर आमदारकी तुमच्याच हातात ठेवणार असाल तर या विधानसभेला या मतदारसंघातला ओबीसी, दलित, अल्पसंख्याक समाज निश्चितपणानं रस्त्यावर उतरणार आहे. हे पुढच्या तुम्हाला 15 दिवसाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल. आणि मी खात्रीपूर्ण सांगतो की इथं जमलेल्या जे पदाधिकारी सगळ्या पक्षाचे, आदरणीय दादा असतील, आदरणीय खंदाडे साहेब आहेत, NR Patil साहेब आहेत, आमचे आदरणीय काका आहेत, किशोर बापू मुंडे आहेत, सगळे सगळे ताकदीचे नेते आता आमच्या सोबत आहेत. आणि याच्यातला एकही माणूस असं लाईन सोडून जाणार नाही. अगदी प्रामाणिकपणे सगळ्यांनी मान्य केलंय. आम्ही प्रेसला तुमच्या समोर येण्याच्या अगोदर सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी बोलूनच चर्चा करून बाहेर निघालो. एकही माणूस याच्यामधला मला नाही उमेदवारी मिळाली, मी प्रामाणिकपणे ज्याचं नाव समोर येईल त्याच्यासोबत मी प्रामाणिकपणे राहणार आहे. तेच खंदाडे साहेबांचं म्हणणं आहे, तेच दादांचं म्हणणं आहे, तेच NR Patil साहेबांचं म्हणणं आहे, तेच भारत चामे साहेबांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं आम्ही आपल्या माध्यमातून जनतेला इथल्या सांगू इच्छितो, एक नम्रपणाचं आवाहन करू इच्छितो की आम्ही सर्व ओबीसीचे, दलित, अल्पसंख्याकाचे सगळे पदाधिकारी अगदी प्रामाणिकपणे आपल्या समोर नमूद करतो की या ठिकाणी या विधानसभेला एकच उमेदवार आणण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मतदारांनी अगदी निश्चित राहावं, आपापल्या ठिकाणी त्यांनी कामाला लागावं की आपला एकच उमेदवार येणार आहे. शंका आहे आमच्या लोकांना, ह्यांचं ह्यांनी वाद करत बसले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये दोन दोन तीन तीन उमेदवार झालं तर आपण विधानसभा लढू शकत नाही, असं इथल्या अहमदपूर तालुक्यातल्या म्हणजे मतदारसंघातल्या लोकांचं म्हणणं आहे. ते कदापिही होणार नाही, कारण आम्ही प्रस्थापितांना ती संधी आम्ही मिळू देणार नाही. याचा बाबतीतचा आमचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. मी पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि भारत विनंती करतो की.